महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या बी ओ सी डब्ल्यू तीन वर्षातील सात हजार कोटी रुपयांच्या खर्चाचे सामाजिक सर्वेक्षण सोशल ऑडिट दीर्घ प्रतीक्षेनंतर होणार आहे. कामगारांना काही हजारांच्या वस्तू देत कल्याणाच्या नावाखाली त्यांची बोळवण करणाऱ्या या वादग्रस्त मंडळाची सामाजिक झाडाझडती करण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर एका अनुभवी संस्थेकडे काम सोपवण्याचा आदेश काढण्यात आला होता. नंतर हे काम राज्य शासनाच्या संस्थेला देण्यात आले आहे. राज्यात बावीस लाख बांधकाम कामगार आहेत. त्यांच्या कल्याणासाठी बांधकाम विकासक त्यांच्या प्रकल्प किमतीच्या दोन टक्के उपकर मंडळाला देतात. दोन हजार अकरामध्ये स्थापन झालेल्या या मंडळाकडे प्रतिवर्ष तीन हजार कोटी जमा होतात. मात्र मंडळ त्यातील एक रुपयासुद्धा खर्च करत नव्हते. शेवटी स्वयंसेवी संस्थांनी सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केल्यानंतर मंडळाने कामगारांच्या कल्याणाच्या योजना बनवल्या. न्यायालयाच्या दट्ट्यानंतर राज्य शासनाने सामाजिक अंकेक्षण सोसायटी स्थापना केली. इतके होऊनही कामगार मंडळ सामाजिक अंकेक्षणाला तयार नव्हते. यावर ओरड झाल्यावर मंडळाने सामाजिक सर्वेक्षण किंवा अंकेक्षणाचे काम राज्य शासनाच्या सोसायटीला दिल्याचा आदेश काढला. मात्र विधानसभा निवडणुकीदरम्यान अचानक इन्स्टॉलॉजिक सोल्युशन या अनुभवी कंपनीकडे हे काम वर्ग करण्यात आले. लोकसत्ताने या संदर्भात पंचवीस फेब्रुवारी रोजी वृत्त प्रसिद्ध केले होते. त्यानंतर कामगार मंडळाचे डोळे उघडले आणि सदर काम पुन्हा राज्य शासनाच्या सोसायटीला दिले आहे. शासनाच्या खर्चाचे लेखापरीक्षण भारताचे महानियंत्रक व लेखापरीक्षक कॅग करतात. त्याशिवाय कल्याणकारी योजनांचे सामाजिक लेखापरीक्षण करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे दोन हजार बारा सालचे आदेश आहेत. मंडळाकडे वीस हजार सहाशे तीस कोटी रुपये उपकर जमा आहे. पैकी मागच्या सहा वर्षात मंडळाने सतरा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च केले आहेत. आपल्या उपकराचा चौऱ्याण्णव टक्के हिस्सा ज्या कार्यकाळात मंडळाने खर्च केला त्या काळात राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे आणि या विभागाच्या प्रधान सचिव वनिता वेद सिंगल होत्या. बांधकाम कामगार मंडळाच्या सोशल ऑडिटचे काम सामाजिक अंकेक्षण सोसायटीला दिल्यासंदर्भातले शासनाचे कोणतेही पत्र अद्याप तरी आम्हाला प्राप्त झालेले नाही, असे आशिष लोपेज, संचालक, महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण व पारदर्शक सोसायटी, मुंबई यांनी सांगितले आहे. आता पाहूयात खर्च किती. कामगारांच्या कल्याणावर मंडळाने दोन हजार वीस ते एकवीसमध्ये एक हजार चारशे बत्तीस कोटी, दोन हजार एकवीस बावीसमध्ये एक हजार सातशे छत्तीस कोटी आणि दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात दोन हजार तीनशे पन्नास कोटी खर्च केले आहेत. तीन वर्षाची ही रक्कम सात हजार एकशे अठरा कोटी होते. राज्य शासनाच्या लहान विभागाच्या अंदाजपत्रकापेक्षा ही रक्कम मोठी आहे.